सर्वांना नमस्कार. ज्या पद्धतीने bhiwandi_wada रोडची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे, या रस्त्यावरती प्रामुख्याने हजारो लोकांचे जीव तिथे गेलेले आहेत. अशा रस्त्यासाठी आमच्या महाराष्ट्र सरकारने हजारो करोड रुपये आज दिलेले आहेत. त्याचा विनियोग चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. पण आज आम्ही त्या रस्त्यावरती पाहणी दौरा 2 महिन्यापासून करतो, पण अतिशय निकृष्ट दर्जाचं काम तिथे चालू आहे. याबाबत आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा भेटलो, तर त्यांनी कलेक्टर साहेबांनी जे आपले सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधीक्षक आहेत तांबे साहेब यांना इंटिमेट केलं होतं. त्याबाबत आज माझी त्यांच्याबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं की कशा पद्धतीने आमच्या bhiwandi_wada रोडमध्ये भ्रष्ट व्यवस्था तापलेली आहे आणि भ्रष्ट व्यवस्थेला पूरक असलेले अधिकारी जे आमच्या bhiwandi_wada रोडच्या काम पाहत आहेत, असे दत्तू_गीते नामक जे अधिकारी आहेत, अतिशय भ्रष्ट अधिकारी आहेत, यांच्यामार्फत जर तिथे काम चालू राहिला तर मोठ्या प्रमाणात जो निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे तर तसंच चालू राहील. तर आमची रास्त मागणी आहे की तुम्ही त्वरित तिथे चांगल्या पद्धतीने चांगले अधिकारी पाठवून एक समिती नेमून त्याची चौकशी करण्यात यावी आणि तदनंतर जो भ्रष्ट अधिकारी आहे दत्तू_गीते नामक, त्याचं इथून बडतर्फ करण्याची कारवाई करावी आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं जसे हजारो करोड रुपये आमच्या या रस्त्यासाठी आलेले आहेत, त्याच्यासाठी चांगले जे पैसे आलेले आहेत त्याचा चांगला विनियोग होऊन आम्हाला चांगल्या पद्धतीचा चांगला जो इन्स्ट्रुमेंटप्रमाणे रस्ता आहे तो देण्यात यावा, अशी आम्ही त्यांना विनंती केली. तर त्यांनी या 2 दिवसात आपले जे सार्वजनिक विभागातील चांगले जे इंजिनियर आहेत त्यांची त्यांनी नेमणूक केलेली आहे. आमच्यासमोरच त्यांनी फोन करून त्यांना सांगितलं की 2 दिवसात मला रिपोर्ट आणा आणि ते स्वतःसुद्धा तिथे राऊंडला येणार आहेत. तर हे आजचं त्याचं पुढचं पाऊल आम्ही उचललेलं आहे. पण जिथे निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे तो रस्ता तोडून पुन्हा एकदा नव्याने बांधण्यात येईल असं सुद्धा त्यांनी कबूल केलं. माझं म्हणणं आहे का जे रस्त्याचं काम निकृष्ट झालेलं आहे त्याचा सर्वस्वी जर कोणी दोषी असेल तर दत्तू_गीते नामक अधिकारी आहे आणि त्याच्यावरती कारवाई करून चांगल्या पद्धतीचा रस्ता द्यावा, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. bhiwandi_wada रोडवरील सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपल्याला चांगल्या पद्धतीचा चांगला रस्ता मिळेल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि अशाच पद्धतीने जर असे भ्रष्ट अधिकारी आपल्या bhiwandi_wada रोडच्या बाबतीत जर चुकीच्या मार्गाने पैसे कमवत असतील त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल हे आम्ही तुम्हाला ठणकावून सांगतो. सर्व जनतेने जे आज जी आपली एकी राहिलेली आहे तशीच एकी ठेवून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपल्या भिवंडी तालुक्यातून, वाडा तालुक्यातून असू द्या, आपण यांना हद्दपार करू आणि चांगल्या पद्धतीचा अशा भ्रष्ट व्यवस्थेला पूरक असलेल्या अधिकाऱ्यांना आपण आपल्या व्यवस्थेतून बाहेर काढून देऊ, असं मी तुम्हाला आश्वासित करतो.